तर मग भविष्य भयानक आहे सावरकर येतात केसरीच्या कार्यालयात बसले होते आणि त्यांना एक असे समाजवादी संध्याकाळी बसले की येऊन बसायची लोक अनेक विविध विचारांची माणसं असायची गप्पा मारून बसायची सत्तरी उलटलेले तात्या गप्पा मारता मारता तुम्ही हिंदू हिंदू करता आमच्या तर आळीमध्ये दोन मुसलमान आहेत खूप छान आहेत खूप प्रेमाने वागतात तर तात्या म्हणाले की माझं काही म्हणणंच नाही आहे त्याच्याबद्दल की ते तुमच्या गाडीतले दोन मुसलमान प्रेमाने वागतात चांगला आहे की म्हणाले म्हणा तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणता तर असं चुकीच आहे ना सगळेच मुसलमान वाईट नसतात म्हणजे मी अधिक आधी असं कधी म्हटलेलंच नाही की सगळेच्या सगळे मुसलमान वाईट असतात आता विषय काढलात तर तुम्हाला एक नियम सांगतो म्हणा जेव्हा मुसलमान संख्येनं तुमच्यामध्ये कमी असतात तेव्हा ते तुमचे जे दोन चांगले वागतात ना तसेच ते अतिशय प्रेमाने वागतात हा अनुभव सगळ्यांनी घेतला असेल जेव्हा जेव्हा मुसलमान तुमच्यामध्ये संख्येनं कमी असतात मग ते ग्रुप असू दे किंवा सोसायटी असू दे किंवा आळी असू दे काय असेल ते तिथे जे संख्येनं कमी असतात तेव्हा ते भयंकर प्रेमाने वागतात ते तुमच्या गणपतीला येतात मोदक खातात त्यांच्या इथची बिर्याणी खीर तुमच्या घरी बिरी पाठवतात सगळं करतात <tip> त्यांची संख्या जेव्हा बरोबरीची होते तेव्हा ते गुरगुरायला ते लागतात आणि जेव्हा त्यांची संख्या एक आकड्याने वाढते तेव्हा ते, ते फक्त आक्रमण करतात मग तुमचा तो मित्र राहत नाही तो काही तुमचे त्यांचं कसे संबंध इतक्या वर्षांचे ह्यातलं काही शिल्लक राहत नाही आणि ह्याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे काश्मीरमधल्या काश्मीरी पंडितांच्या ज्या हत्या झाल्या आणि त्यांना ते तिथनं पळवलं ते, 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 ते वर्षानुवर्ष जे पंडित तिथे राहत होते त्याचे असंख्य मुसलमान हे मित्र होते ते सगळे मित्र मुसलमान त्यावेळेला गप्प बसले आंबेडकरांचं विचार आहे बरं काय सावरकरांचे आहेतच पण सावरकरांचे सांगितले की त्याला एक ना विचित्रच अँगलने बघितलं जातं त्याला करा करा विरोध करायला टपलेले असतात आंबेडकरांनी सांगितलंय म्हटल्यावर विरोध बंद होतो आंबेडकरांनी लिहिलेलं आहे पाकिस्तान पार्टिशन ऑफ इंडिया नावाच्या पुस्तकामध्ये की मुसलमान कधीही राष्ट्रीय होऊ शकत नाही धर्म की राष्ट्र विचारलं की ते पहिलं धर्मच म्हणणार पहिली प्रायोरिटी धर्म असतो म्हणून इस्लाम खत्रे आहे म्हटलं की जगातले मुसलमान एकत्र येतात म्हणून तुर्कस्तानच्या खाली उतरवल्याबरोबर भारतातनं खिलाफत आंदोलन सुरू झालं काय संबंध नाही सावरकरांनी जीव तोडून विरोध केला गेला काँग्रेस अर्ध काँग्रेस त्याच्या विरोधात आहे पण गांधी म्हणाले नाही त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे काय संबंध तुर्कस्तानचा आपला संबंध काय ब्रिटिशांनी तिथल्या खाली, खाली उतरवलं म्हणून आपले मुसलमान का तडफडत आहेत धर्मच पहिली प्रायोरिटी असते इस्लाम खत्रमे आहे तसं हिंदू कधीच आहे असं आळिच नाही आपल्याकडं हिंदू कधी खत्रेमध्येच नसतो आणि जगातला हिंदू सोडा या गल्लीतल्या हिंदूवर संकट आलं तर या गल्लीतला हिंदू पण खत्रेमध्ये नसतो पहिल्या मजल्यावरचा हिंदू खत्रेमध्ये आला तर दुसऱ्या मजल्यावरचा हिंदू पण खत्रेमध्ये नसतो पण तिथे मात्र इथला तुर्कस्तानातला एक मुसलमान खत्रेमध्ये आला भारतातले मुसलमान खत्रेमध्ये आले लगेच लगेच पॅलेस्टाईन मध्ये मुसलमान का लगेच इथले सुरू झालं लगेच इथे लगेच आंदोलन मोर्चे वा वा तरी हिंदू जागा होत नाही सावरकर म्हणतात ते संख्येनं कमी असतात तेव्हा ते अतिशय प्रेमाने वागतात संख्येनं जे होतात तेव्हा ते गुरुगुरायला लागतात आकड्याने ते मोठे होतात तेव्हा ते आक्रमण करत ते त्या उपर दोन असे चांगले मुसलमान आहेत ह्याच्यावर माझा विश्वास आहे जे राष्ट्रनिष्ठ आहेत आणि खरोखरच राष्ट्रावर प्रेम करणार ए पी जे अब्दुल कलाम की अजून एक आत्ता आत्ता एक खासदार आहेत ज्यांनी प्रायश्चित्त म्हणून मुसलमानांनी पाडलेली मंदिरं पुन्हा उभं करण्याचा विडा उचलला हो आहे त्यांचं मला नाव विसरलं मी हा काय हा बरोबर बरोबर हरीफ बर। मोहम्मद हरीफ मोहम्मद जाहीरपणे सांगतायत की हे मी माझं प्रायश्चित्त करतोय माझ्या पूर्वजांनी हे हिंदूंची मंदिरं पाडलीत त्यामुळे सावरकर म्हणतात असे दोन चांगले मुसलमान आहेत माझा विश्वास आहे पण त्यांची काळजी फार करू नका त्याच्या पुढे जे सावरकर उदाहरण देतात ते फार मस्त आहे जे विभीषण असतात ते स्वतःहून राम रावण युद्धात रामाच्या बाजूने लढायला येतात सावरकरांवरती असे त्यांच्या विविध विषयांवरती बोलत राहिलं तर वेळ किती बोलत राहिलो तर मला गॅरंटी आहे की मी थांबणार नाही तो